कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे हे आज त्यांच्या निवासस्थानी मत्यापूर, तालुका सातारा येथे दिवसभर उपस्थित होते. त्यांचा सत्कार करण्यासाठी हजारोंच्या संख्येने कराड उत्तर मतदारसंघातील नागरिक, भाजप महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध गावचे ग्रामस्थ, पदाधिकारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात 25 वर्षानंतर परिवर्तन करत आमदार मनोजदादा घोरपडे यांनी जबरदस्त परिवर्तन केलं आहे. या परिवर्तनाचे साक्षीदार असणारे मनोजदादा प्रेमी लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी गर्दी करत आहेत. दरम्यान कराड उत्तर मतदारसंघात तब्बल 43,691 मतांच्या लीडनं मनोजदादा घोरपडे यांनी विजय संपादन केलाय. वास्तविक मागील 12 वर्षांपासून कराड उत्तरमध्ये नेतृत्व बदलाचा चंग मनोजदादा घोरपडे यांनी बांधला होता. दोन निवडणुकीत आलेल्या अपयशानंतरही तिसऱ्या निवडणुकीत त्यांनी जबरदस्त विजय मिळवला. त्यासाठी भाजप महायुतीने जोरदार ताकद त्यांना दिली. मनोजदादा घोरपडे कुटुंबीय व कार्यकर्त्यांनी परिवर्तनाची चळवळ उभी केली. या निवडणुकीत मोठं यश मनोजदादा घोरपडे यांनी संपादन केलंय. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.